ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
श्री गणेश हायवेच्या वतीने कोजागिरी पौर्णिमानिमित्त सफरचंद फळाचे वाटप. श्री गणेश हायवे SR petrol pump, Tuljapur road येथे सालाबादप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या देवी भक्तांना श्री संजय जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर तसेच श्री मशरूम गणपती मंदिर पुजारी श्री धनंजय पतंगे यांच्या शुभहस्ते सफरचंद फळांचे भाविकांना वाटप करण्यात आले. या प्रसंगी श्री नीलकंठ जाधवर, हरिदास पांढरे, बाबासाहेब मुंडे, राजेंद्र गवेकर, निलेश स्वामी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री संजय जगताप यांनी सफरचंद फळाचे वाटप देवी भक्तांसाठी केला आहे. एक चांगला धार्मिक उपक्रम राजू हौशेट्टी यांनी केला, त्यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो व अशीच सामाजिक धार्मिक कार्य त्यांच्या हातून राहो आणि आपला सर्वांगण आई तुळजाभवानी मातेची कृपादृष्टी राहो अशी मातेच्या चरणी प्रार्थना केली. या प्रसंगी श्री संजय जगताप साहेब यांचा व मान्यवराच्या श्री मशरूम गणपती श्री प्रतिमा शाल बुके देऊन पुजारी धनंजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजू हौशेट्टी यांनी सर्व देवी भक्तांना सुख, शांती, समृद्धी लाभो आणि अशीच सेवा करण्याचा आशीर्वाद राहो अशी आई तुळजाभवानी मातेच्या चरणी प्रार्थना केली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सौ सविता सुनील देशमुख, कुमारी स्नेहा राजकुमार हौशेट्टी, कुमारी समृद्धी रामशेट्टी, कुमारी ऋतुजा रामशेट्टी, दीपक देशमुख, कुमार सुरवसे, हिरा बावरी, राम कंतारी, सोमा सुरवसे, दत्ता जाधव, आदर्श बमगोंडे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी व राजू हौशेट्टी मित्रपरिवार उपस्थित होता.
यंदा यावर्षी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी समाजसेवक आमचे राजकुमार हौशेट्टी यांच्यातर्फे सफरचंदाचे वाटप करण्यात येत असते. आज साधारण 25 वर्ष झाले काय मी ह्या साक्षीदार आहे. मी स्वतः दरवर्षी असतो इथे आणि पायी जाणाऱ्या लोकांना, भक्तांना जे प्रसाद वाटला जातो त्यामध्ये आहे इडली वडा आहे, काय चिवडा, चिरमुरे, लाडू असतात. पण हे लोक काय करतात, थोडं खातात, थोडं टाकून देतात. हे प्रकार भक्तिभावामध्ये असतं. पण ह्याबरोबर ह्या इथे आपल्या इथे सफरचंदाचं जे फळ आहे ते आपण खिशातही पिशवीतही घालून घरी घेऊन जाऊ शकतो, दुसऱ्याशी बी खाऊ शकतो. अशा प्रकारे हे वाटप दरवर्षीप्रमाणे राजकुमार आवटे यांच्यातर्फे या इथे होत असते. तरी दर भक्ताने या प्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.